नमस्कार मित्रांनो, आज आपण एडवर्ड थॉर्नडाईक यांची उपपत्ती अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एडवर्ड थॉर्नडाईक यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. या मानसशास्त्रज्ञाने अध्ययनविषयक उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान मिळवला. आपली उपपत्ती एडवर्ड थॉर्नडाईक यांनी ॲनिमल इंटेलिजंट या ग्रंथात मांडली. थॉर्नडाईक यांनी कुत्रा, मांजर, मासे, कोंबड्या इत्यादी प्राण्यावर प्रयोग केले. बऱ्याच वेळेस एडवर्ड थॉर्नडाईक यांनी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला अशा पद्धतीचा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. मानव प्राणी आणि मानवेतर प्राणी यांच्या अध्ययनात साम्य आहे. प्राण्यांच्या अध्ययनाच्या बाबतीत काढलेले निष्कर्ष मानवाच्या अध्ययनात लागू पडतात, मानवाच्या अध्ययनाला लागू पडतात अशी त्यांची धारणा होती. थॉर्नडाईक यांनी उद्दीपक व प्रतिसाद यावर भर दिल्यामुळे त्यांच्या अध्ययनविषयक उपपत्तीला सहसंबंध उपपत्ती असे संबोधले जाते. अध्ययन कसे होते हे थोडक्यात सांगताना थॉर्नडाईक म्हणतात, प्राणी चुकत चुकत शिकत असतो, सतत धडपड करीत असतो. सतत धडपडत राहिलं की यश मिळतंच. सतत मार्ग शोधत राहिलं की एक दिवस मार्ग सापडतोच, यश मिळतेच. यश हे पुष्कळदा चुकूनही मिळते. चुका करीत करीत अचूकता ज्ञात होते. नव्याने सायकल शिकणारा अनेक चुका करतो, पण सायकल चालवीत राहिलं की चुकाचे प्रमाण कमी होते. अनेक प्रयत्नातून, प्रमादातून अध्ययन घडते. थॉर्नडाईकने या पद्धतीने व्यक्ती शिकतात हे दाखवण्यासाठी भुकेलेल्या एका मांजरावर प्रयोग केला. या भुकेलेल्या मांजराला एका कूटपेटिकेत कोंडून ठेवले. कूटपेटिकेत मांजराला दिसू शकतील अशा बेताने एका बशीत मासे ठेवले. सुरुवातीला मांजराने पंजा बाहेर काढणे, चावणे, ओरबाडणे, डोके काढणे अशा विविध हालचाली केल्या. योगायोगाने स्वैर हालचालीत दोरी ओढली गेली. कूटपेटिकेचे दार उघडले गेले. मांजर पेटीच्या बाहेर आले. त्याला मासे मिळाले. दार कसे उघडले हे मांजरालाही समजले नाही. येथे मांजराचे अध्ययन झाले नाही, कारण दार उघडले जाणे हा एक शुद्ध योगायोग होता. हा प्रयोग वारंवार केला गेला. हळूहळू अनावश्यक हालचाली कमी झाल्या. मांजराला समस्येचे स्वरूप उमगले. त्या कूटपेटिकेत मांजराला पुन्हा कोंडल्यावर दार उघडण्यास असलेली दोरी मांजराने नेमकी ओढली. कूटपेटिकेचे दार उघडण्याचे तंत्र मांजरास अवगत झाले. मांजराचे अध्ययन झाले. थोडक्यात सांगायचे झाल्यास एखादे कौशल्य शिकत असताना अनेक प्रयत्न करीत राहिल्यामुळे पूर्वीच्या प्रयत्नात होणाऱ्या चुकांचे प्रमाण कमी होत जाते. त्यातून नेमका मार्ग सापडतो, हेतू पूर्ण होतो, अध्ययन होते. कुठल्याही गोष्टीचे अध्ययन होण्यासाठी कशा पद्धतीने धडपड करावी लागते हे या ठिकाणी एडवर्ड थॉर्नडाईक सांगतात. या पद्धतीत 4 टप्पे संभवतात. नंबर 1, उद्दिष्टे किंवा हेतू स्पष्ट असतो. नंबर 2, उद्दिष्टाच्या दिशेने शोधनात्मक हालचाली होतात. नंबर 3, योगायोगाने यश मिळते.
नंबर 4, चुकांचे प्रमाण कमी होऊन हेतू साध्य होतो. एडवर्ड थॉर्नडाईक यांच्या उपपत्तीच्या काही मर्यादा देखील आहेत, त्या पाहूयात. मर्यादा: प्रगती अगदी सावकाश होते, वेळ खूप खर्च होतो. नंबर 2, यश पुष्कळ वेळा योगायोगाने मिळते. नंबर 3, अनावश्यक हालचालीमुळे श्रम होतात, शक्ती खर्च होते. संपादित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होईलच याची खात्री देता येत नाही. तर मित्रांनो, एडवर्ड थॉर्नडाईक यांची ही उपपत्ती या ठिकाणी संपते. याविषयी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी देखील नक्की कमेंट करा. तुमचा अभिप्राय आम्हाला प्रेरणा देतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा मानसशास्त्र या विषयातील उपपत्ती भाग 2 घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. तर आपण पहिल्या भागामध्ये एडवर्ड थॉर्नडाईक यांची उपपत्ती अभ्यासलेली आहे. तर आज आपण प्यावलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्यावलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती. प्यावलाव हा रशियन शरीरविज्ञान शास्त्रज्ञ आहे. अभिसंधान याचा अर्थ एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे. अभिसंधान म्हणजे काय ते समजून घेऊया. रस्त्यातील चौकात उभा राहणारा पोलीस रहदारीचे नियंत्रण करीत असतो. तेथे पोलीस हा नैसर्गिक चेतक असून वाहने थांबवणे ही प्रतिक्रिया आहे. आता पोलीस हा नैसर्गिक चेतकाबरोबर तांबडा दिवा हा कृत्रिम चेतक जोडला. पोलिसांनी हात दाखवला आणि तांबडा दिवा लागला की रहदारी थांबली. येथे नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक जोडला गेलेला आहे. काही काळ नैसर्गिक चेतक आणि कृत्रिम चेतक सोबत राहिले. त्यानंतर नैसर्गिक चेतक काढून टाकण्यात आला. फक्त कृत्रिम चेतकच काम करू लागला. कृत्रिम चेतकाच्या मदतीने रहदारी थांबण्याची प्रक्रिया घडू लागली. हे झाले अभिसंधान. आता सध्या तरी रहदारीच्या नियमासाठी फक्त लाल दिवा आणि हिरवा दिवा हेच कार्यरत आहेत. तरी सुद्धा प्रतिक्रिया ह्या घडत असतात. म्हणजे अगोदर नैसर्गिक चेतकाद्वारे नैसर्गिक प्रतिक्रिया घडत होत्या, परंतु आता कृत्रिम चेतकाद्वारे नैसर्गिक प्रतिक्रिया घडत आहेत. तर प्यावलाव या शरीरविज्ञान शास्त्रज्ञाने कुत्र्यावर प्रयोग केला. कुत्र्यासमोर अन्नाची थाळी आणली की कुत्र्याच्या तोंडाला पाणी सुटत असे. अन्न पाहिले की लाळ सुटणे ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. अन्नाची थाळी आणि घंटेचा आवाज या गोष्टींची अनेक वेळा पुनरावृत्ती करण्यात आली. कुत्र्याच्या तोंडातून स्रवणाऱ्या लाळेचे मोजमाप करण्यात आले. त्यावेळी असे निष्पन्न झाले की ज्या वेळेस प्रत्यक्ष अन्न पाहिल्यावर जितकी लाळ येते तितकीच लाळ फक्त घंटा वाजवल्यावर देखील येते. हे या प्रयोगातून त्यांना सिद्ध केलं. काही दिवसानंतर नुसता घंटेचा आवाज कानावर पडला की कुत्र्याच्या तोंडातून लाळ सुटत असे. हे लाळ मोजपात्रात मोजली तेव्हा ती प्रत्यक्ष अन्न दाखवल्यानंतर सुटणाऱ्या लाळे एवढीच आढळली. ही झाली अभिसंधान प्रतिक्रिया.
पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती थोडक्यात समजावून घेऊया. अभिजात अभिसंधान प्रक्रियेमध्ये सुरुवातीला नैसर्गिक चेतक असतो. नैसर्गिक चेतकातून निष्पन्न होते ते नैसर्गिक प्रतिक्रिया. मग नैसर्गिक चेतकासोबत कृत्रिम चेतक ॲड केला जातो. मग यामधून देखील नैसर्गिक प्रतिसाद बाहेर येतो. मग नैसर्गिक चेतक जो आहे तो बाजूला काढला जातो आणि कृत्रिम चेतकाद्वारे नैसर्गिक प्रतिसाद मिळवला जातो. तर अशा पद्धतीने पॅवलाव यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. पुढे आहे BF Skinner यांची साधक अभिसंधान उपपत्ती. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. स्किनर हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत. साधक अभिसंधान उपपत्तीचे उद्गाते म्हणून यांना ओळखलं जातं. यांनी कबूतर व उंदीर यांच्यावर प्रयोग करून ही उपपत्ती सिद्ध केलेली आहे. प्रयोगासाठी त्यांना एक पेटी तयार केली. त्या पेटीला स्किनर बॉक्स या नावाने ओळखले जाते. या अगोदर आपण साधक अभिसंधान म्हणजे नेमकं काय ते अभ्यासू. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात. या साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान असे म्हणतात. तर त्यांचा प्रयोग काय होता, त्यांना जी उपपत्ती मांडली आहे ती कशा पद्धतीने मांडली आहे ही थोडक्यात प्रयोगाच्या आधारे समजून घेऊया. त्यांना या प्रयोगासाठी एक पेटी बनवली होती. त्याच पेटीला स्किनर पेटी म्हणतात हे आपण पाहिलं. तर या पेटीमध्ये एका बाजूस फळीवर दोन वर्तुळे काढली होती. एक वर्तुळ पांढरे व दुसरे काळे. पेटीत सोडलेल्या कबुतराने पांढऱ्या रंगाच्या वर्तुळावर चोच मारली की त्याला दाणे मिळत असत किंवा त्याला अन्न मिळत असत. इतरत्र चोच मारल्यास त्याची नोंद केली जाई. ही कृती वारंवार केली असता पांढऱ्या वर्तुळाखेरीज अन्य जागी चोच मारण्याचे प्रमाण स्किनर यांना कमी झाल्याचे दिसून आले. पुढे पुढे ते कबूतर दाणे मिळवण्यासाठी नेमक्या पांढऱ्या वर्तुळावर चोच मारून अन्न मिळवू लागले. स्किनर यांनी यापुढे जाऊन लाल दिवा व हिरवा दिवा त्या पेटीमध्ये जोडला आणि नंतर लाल दिवा लागला असता पांढऱ्या वर्तुळावर चोच मारली तर कबुतराला दाणे मिळत नसत. प्रयोगातही दाणे मिळवण्यासाठी केव्हा काय केले पाहिजे हे कबुतराने आत्मसात केले हे स्किनर यांना आढळून आले. स्किनर यांनी दुसरा प्रयोग उंदरावर केला. थोडा आवाज झाल्यावर पेटीतील दांडा ओढला की त्याला अन्न मिळत असे. अन्न प्राप्तीसाठी ही गोष्ट उंदराने अवगत करून घेतली. तर कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जी गोष्ट आपल्याला साधन म्हणून उपयोगी पडली किंवा साधनीभूत झाली त्याला साधक अभिसंधान असं म्हणतात. तर आतापर्यंत आपण सहचार्यवादी उपपत्तींचा अभ्यास केलेला आहे. सहचार्यवादी उपपत्तीमध्ये कोणकोणत्या उपपत्त्यांचा समावेश होतो ते आपण थोडक्यात आढावा घेऊया. थॉर्नडाईक यांची सहसंबंध उपपत्ती, पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती, स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती, ग्रुथी यांची सानिध्य अभिसंधान उपपत्ती, हल यांची पद्धतशीर वर्तन उपपत्ती. साहचर्यवादी उपपत्तीमध्ये 5 उपपत्ती आहेत, परंतु आपल्याला अभ्यासासाठी वरील 3 उपपत्त्या आहेत. तरी सुद्धा खालच्या 2 उपपत्त्या कोणाच्या आहेत व कोणत्या आहेत हे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर आपण आज साहचर्यवादी उपपत्ती अभ्यासलेली आहे. यावर आधारित प्रश्न उत्तरांची मालिका आपण घेणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, एखाद्या प्रतिक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे म्हणजे डॅश होय. अभिसंधान. मानसशास्त्राचा वर्तनाच्या दृष्टीने अभ्यास करणारे रशियातील वर्तनवादी शास्त्रज्ञ प्यावलाव आणि डॅश हे होते. बेखोरेव. BF Skinner यांनी कोणती उपपत्ती मांडली? साधक अभिसंधान. प्यावलावने अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केली? कुत्रा या प्राण्यावर त्यांनी प्रयोग केला. साधक अभिसंधान उपपत्ती कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केली? कबूतर. साहचर्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? क्षेत्रीय उपपत्ती ही ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये याचा समावेश होतो. पद्धतशीर वर्तन उपपत्ती डॅश यांनी मांडली. हल यांची ही उपपत्ती आहे. साहचर्यवादी उपपत्तीची संक्षिप्त मांडणी डॅश आणि डॅश या सूत्राने करता येते. चेतक आणि प्रतिसाद. साहचर्यवादी उपपत्तीची संक्षिप्त मांडणी चेतक आणि प्रतिसाद या सूत्राने करता येते. अभिजात अभिसंधान उपपत्ती डॅश यांनी मांडली. पॅवलॉव. आणि शेवटचा प्रश्न आहे, ज्याचं की उत्तर तुम्हाला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. सानिध्य अभिसंधान उपपत्ती डॅश यांनी मांडली. तर याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे अवश्य कळवा.
आज आपण ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीचा अभ्यास करणार आहोत. ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती यामध्ये कोणकोणत्या उपपत्तीचा समावेश होतो, त्याचबरोबर त्या उपपत्ती कोणी मांडल्या आहेत याची देखील आपण यामध्ये माहिती पाहणार आहोत. कोहलर यांची समाकारवादी किंवा समशिष्टवादी उपपत्ती, असुबेल यांची अध्ययन व अनुपदेशन उपपत्ती, ब्रुनर यांची ज्ञानात्मक उपपत्ती, कर्ट लिविन यांची क्षेत्रीय उपपत्ती, टोलमन यांची संकेत अध्ययन उपपत्ती, गँगने यांची श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती. तर आपण कोहलर, आसुबेल, ब्रुनर आणि कर्ट लिविन यांचीच उपपत्तीचा अभ्यास सविस्तरपणे करणार आहोत. परंतु टॉलमन आणि गँगने यांची देखील उपपत्ती अध्ययन उपपत्तीमध्ये येते किंवा त्यांची कोणती उपपत्ती आहे यावर देखील प्रश्न पडू शकतो. यासाठी माहिती लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण कोहलर यांची समाकारवादी उपपत्ती किंवा समशिष्टवादी उपपत्ती अभ्यासणार आहोत.
20व्या शतकाच्या पहिल्या दशकापर्यंत मानसशास्त्राच्या अभ्यासावर रचनावादाचा प्रभाव होता. नंतरच्या काळात कोहलर, कोफका आणि वर्दॅमर यांनी अध्ययनाचे स्वरूप अवबोधाच्या स्वरूपात मांडले. मानसशास्त्रातील समशिष्टवादी किंवा समाकारवादी मानसशास्त्रज्ञांनी अध्ययन प्रक्रियेची वेगळी उपपत्ती मांडली. त्यांच्या मतानुसार अध्ययन म्हणजे समस्यायुक्त परिस्थितीचे संपूर्ण व संकलित निरीक्षण, तिचे मर्म जाणून समस्या सोडवणे म्हणजे अध्ययन होय. समशिष्टवादी विचारवंतांनी प्रयत्न प्रमाद पद्धती किंवा अभिसंधान प्रक्रिया यावर टीका केलेली दिसून येते. त्यांच्या मते अध्ययन हे समशिष्ट स्वरूप आहे. त्याचा अभ्यास पथकपणे न करता संकलित स्वरूपात करावयास हवा. त्यांच्या मतानुसार समग्रता हा घटक अध्ययनात अत्यंत महत्त्वाचा मानला पाहिजे. कोणत्याही बाबीचा अभ्यास पथकपणे न करता समग्रपणे केला पाहिजे. त्यांच्या मते अध्ययन हे मर्मदृष्टीने होते. समाकारवादी उपपत्तीचे किंवा समशिष्टवादी उपपत्तीचे शैक्षणिक महत्त्व अभ्यासू. मुलांना मुळाक्षरे शिकवताना अ अननसाचं किंवा क कमळाचं, ग गणपतीचं असे शब्द शिकवावेत. यातून मुळाक्षरांची ओळख होते. भूमितीतील उदाहरणे सोडवताना त्या समस्येतील निरनिराळ्या घटकांचा परस्परांशी असलेला संबंध अध्ययनार्थाच्या ध्यानात आणून द्यावा. भूगोलात नद्या, डोंगर, पिके असे तुटक न शिकवता लोकजीवन हा समग्र घटक विचारात घेऊन शिकवावे. अध्यापन तुटक न करता सलगपणे करावे. शास्त्रात प्रथम शरीर संबंधी सामान्य माहिती सांगून मग शरीराचे अवयव, संस्था व कार्य शिकवावे. एखादी कथा शिकवताना प्रथम संपूर्ण गोष्ट सांगावी, मग कथेचे भाग करून कथा शिकवावी. तर यानंतर आपण कर्ट लिव्हिन यांची क्षेत्रीय उपपत्ती अभ्यासणार आहोत. लेविन यांनी प्रेरणा आणि व्यक्तिमत्वाचा विचार केला. त्यांच्या मते अध्ययनात परिस्थितीच्या समाकाराला अधिक महत्त्व होते. त्यांनी अध्यापनाच्या प्रेरणेकडे विशेष लक्ष केंद्रित केले. विविध संकल्पना आणि संज्ञा यांच्या मदतीने त्यांनी आपली ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती मांडली. लेविन यांच्या मते क्षेत्र म्हणजे व्यक्ती जेथे राहते तेथील परिस्थितीचे वैशिष्ट्य होत. ज्या बाबींना व्यक्ती प्रतिसाद देते त्या सर्व बाबी म्हणजेच क्षेत्र होय. या क्षेत्रात भौतिक व मानसिक दोन्ही प्रकारचे घटक समाविष्ट असतात. क्षेत्रामध्ये विविध वस्तू, व्यक्ती, विचार, कल्पना, मानसिक ताण या सगळ्या बाबींचा समावेश होतो. लेविनच्या मते व्यक्तीचे वर्तन हे वर्तमान काळावर आधारित असते. वर्तनाचा भूतकाळाशी व भविष्यकाळाशी काहीच संबंध नसतो. अध्ययन क्षमता म्हणजे जीवन क्षेत्राचे स्वरूप होय.
व्यक्तीच्या वर्तनावर प्रेरणा चांगला परिणाम करते. प्रबलीकरणाला अध्ययनात महत्त्वाचे स्थान आहे. लेविन म्हणत, शिक्षकांनी विद्यार्थ्यासमोर उद्दिष्टे स्पष्टपणे ठेवावी, त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या स्वकल्पनेला प्रोत्साहन द्यावे. यानंतर बांदुरा यांची सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती. बांदुरा यांच्या उपपत्तीमध्ये निरीक्षण आणि अनुकरण या गोष्टींना महत्त्वाचे स्थान आहे. त्याचबरोबर प्रतिकात्मकता आणि स्वयंनियंत्रण यावर भर दिलेला दिसून येतो. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीचे काही वैशिष्ट्ये आहेत. विद्यार्थी हा नेहमी आदर्शाच्या शोधात असतो. त्याला आदर्श प्रत्यक्षपणे दिसले तर चांगलेच, नाहीतर तो चित्रपट, कथा, कादंबऱ्या, नाटकातून आदर्शाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. अध्ययनार्थी आदर्शाचे निरीक्षण करतो, त्यांच्या संबंधी ऐकतो, पाहतो आणि त्यांना आपल्या डोक्यात साठवून ठेवतो. आदर्शाचे परिणामही मेंदूत जतन करून ठेवतो. अध्ययनार्थी आदर्शाचे निरीक्षण करतो, तसे वागण्याचा प्रयत्न करतो, आपल्या वर्तन प्रबलनाची आशा करतो. म्हणजेच तो जसा वागत आहे याची लोकांनी वाहवाह करावी असे त्याला वाटत असते. आपले वर्तन इतर लोकांना कितपत आवडते, कितपत आवडत नाही याचा शोध घेतो. चांगली प्रतिक्रिया व्यक्त झाली तर वर्तन करतो, विरोध झाला तर अध्ययनार्थी त्या वर्तनाचा त्याग करतो. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती चार उपक्रिया समाविष्ट आहेत. नंबर 1 अवधानात्मक प्रक्रिया, नंबर 2 धारणात्मक प्रक्रिया, नंबर 3 कौशल्याचे निरीक्षण व अनुकरण, नंबर 4 आहे प्रबलीकरण. पुढे आहे शैक्षणिक महत्व. या उपपत्तीत व्यक्तिविकासासाठी निरीक्षण व अनुकरण यांचा वापर केला जातो. अध्ययनार्थ्याच्या वर्तनात सुधारणा घडून येते. चांगले साहित्य, उत्कृष्ट आदर्श तसेच चांगले चित्रपट यातून चांगली व्यक्तिमत्वे साकार होतात. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती म्हणजे ज्ञानात्मक व प्रबलीकरण सिद्धांत यावर बांधलेला पूल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या होत्या अध्ययन उपपत्ती ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये समाविष्ट असलेल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे अवश्य कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचा अभिप्राय आमची ताकद असते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत अभ्यास करत राहा, यश तुमचंच आहे.